कायम राहू द्या. तीच आमची पॉवर बँक आहे, तीच आमची चार्जिंग आहे आणि त्याच्यावरच आम्ही चार्ज होत असतो आणि ह्या सगळ्या दाढीवाल्यांशी आम्ही लढत असतो. हा, काही काही फरक नाही पडत, काही फरक नाही पडत. हर दाढीवाला गद्दार नाही होता. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शाखा 103 येथे आपण सगळे जमलेलो आहोत. खरं तर छत्रपती शिवरायांची जयंती ही रोजच करावी मला तर वाटतं, आणि त्यांनीच करावी ज्यांच्याकडे त्यांचे विचार आहेत, त्यांनीच करावी. छत्रपती शिवरायांच्या विचारांवर आपण पुढे जातोय सारे. शिव म्हणजे काय हो? मी कधीच भाषण देत नाही खरं बघायला गेलं तर, मी फक्त ना फॅक्ट्सवर बोलतो, फॅक्ट्स. शिवसेना, शिव म्हणजे काय? छत्रपती शिवरायांच्या विचारांवर चालणारी ही सेना. छत्रपती शिवरायांनी 18 पगड जाती जमाती बोलतेदारांना एकत्र करून हा समाज पुढे चालवला आणि त्याचं परिवर्तन त्यांनी स्वराज्यामध्ये केलं. आज बाळासाहेबांनी ज्यावेळेस हे शिवसेना नावाचं पिल्लू जन्माला घातलं, ते मुंबईच्या रस्त्यांवर जन्माला घातलं. ते काही असं कार्यालयांमध्ये बसून, असं AC हॉलमध्ये बसून किंवा अशा पॉश गाड्यांमध्ये बसून असे फिरणारे शिवसैनिक कधीच नव्हते. शिवसैनिक म्हणजे तुमच्या आमच्यासारखे, आणि शिवसैनिक म्हणजे छत्रपती शिवरायांच्या विचारांवर चालणारे हे मावळे. आम्ही आजही म्हणतो छत्रपती शिवरायांच्या विचारांची ते थोडीशी धूळ जरी आमच्या माथ्याला पडली ना, आमचा जन्म सार्थक जाईल. खरंच शिवरायांनी आपल्याला निष्ठा शिकवली आहे, निष्ठा. बघा, त्याचा मी आजच्या काळाशी मी जोडतोय त्या गोष्टींना. छत्रपती शिवरायांनी निष्ठा शिकवली आपल्याला, महाराष्ट्राचा स्वाभिमान शिकवलाय, महाराष्ट्राचा अभिमान शिकवलाय. या महाराष्ट्राला कुणाच्या खाली, कुणाच्या पायाखाली गहाण टाकण्याचे विचार छत्रपती शिवरायांनी कधी शिकवले नाही. आज दुर्दैव म्हणावं लागेल, मी स्वतः ठाण्यातला आहे, दुर्दैव म्हणावं लागेल त्या ठाण्याचं नाव बदनाम झालेलं आहे खरं तर. ठीक आहे, हे ठाणं धर्मवीर दिघे साहेबांचं ठाणं, बाळासाहेबांचा ठाणे जिल्हा, धर्मवीर दिघे साहेबांचा ठाणे जिल्हा, शिवसेनेचा बालेकिल्ला, तो कालही आहे, आजही आहे, उद्याही राहणार आहे. छत्रपती शिवरायांच्या विचारांवर ज्यावेळेस आपण पुढे चालत असतो, आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागणार आहे. हे कलियुग आहे, कलियुग आहे. पण ज्यावेळेस नावाच्या पुढे आपण शिवसैनिक लावतो, या छत्रपती शिवरायांच्या सैनिकांची आपण स्वतःला उपमा देत असतो, या मावळ्यांची उपमा देत असतो, म्हणजे त्याही काळात मावळे लढले, याही काळात मावळे लढतायत. त्यावेळेस फक्त एकच लक्ष डोळ्यापुढे येतं, भीती नावाचा प्रकार आपल्या चेहऱ्यावर दिसता कामा नये. ज्या दिवशी या चेहऱ्यावर मरणाची भीती दिसेल, नावापुढे छत्रपती शिवरायांचा मावळा लावणं सोडायचं आणि नावापुढे शिवसैनिक हे बिरुद लावणं सोडून द्यायचं. नाही लावू शकत आपण. शिवसैनिक बिरुद त्याच वेळेस लावायचं ज्यावेळेस आपल्या रक्तामध्ये ती सळसळ दिसेल, धमन्यांमध्ये ती वळवळ दिसेल. मी सांगतो, जास्त काही या विषयाप्रसंगी बोलत नाही. ताईंनी मला सांगितलं दोन शब्द बोलावेत, पण मला खरंच अभिमान वाटतो शिवसेनेच्या महिला आघाडीचा. हा कणा आहे, कणा, शिवसेनेचा कणा ही शिवसेनेची महिला आघाडीच आहे. आजही नाही, ठीक आहे, ठीक आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी! हिंदू सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा! उद्धव साहेब आगे बढ़ो!
आज खरं तर मी मगाशी म्हणालो, हा कणा यासाठी नाही की महिला आघाडी सगळीकडे पुढे असते, पण महिला आघाडी अशा वेळी पुढे असते ज्यावेळेस त्याची गरज असते. आज तुम्ही पाहा ना, शिवसेनेची महिला आघाडी येते म्हटलं तर भल्या भल्यांची अर्धी फाटलेली असते, अर्धे घरी बसलेले असतात, आम्ही येत नाही. इतर कुठल्याही पक्षांच्या महिला आघाड्या बघा आणि शिवसेनेची महिला आघाडी बघायची, त्यांना माहिती आहे ही महिला आघाडी आली तर काही घरी सोडणार नाही आम्हाला, अर्ध्या हॉस्पिटलमध्ये असणार. ही आहे ही जान आहे शिवसेनेची. शिवसेनेची दुसरी जान म्हणजे शिवसेनेचे ज्येष्ठ शिवसैनिक, जे वयाने 60-65च्या पुढचे असतील, पण आजही शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना ते आपले जुने अनुभव सांगतात, नव्या अनुभवांशी त्याची सांगड घालतात आणि भविष्यात शिवसेनेने कसे वागावं, भविष्यात शिवसैनिकांनी कसे वागावं हे ज्येष्ठ शिवसैनिक सांगतात. त्यामुळे मला कधी कधी वारंवार वाटतं, आता आम्ही तरुण, आम्ही आता याचं म्हणजे एक चांगलं समजावं की वाईट समजावं माहित नाही, पण आता आमच्यावरती जबाबदारी आहे. पण ज्यावेळेस आपण तरुण म्हणून ही जबाबदारी पार पाडत असतो त्यावेळेस कधी या गोष्टीचं विस्मरण होता कामा नये की कधीही ज्येष्ठ शिवसैनिकांचा चुकूनही अनादर होता कामा नये. आज हे ज्येष्ठ शिवसैनिक पाठीशी उभे आहेत ना, खरंच सांगतो शिवसैनिकांनो, या शिवसेनेमध्ये ते प्राण फुंकतायत. एकही ज्येष्ठ कधी विकला जात नाही, तुम्ही पहा ना, एकही ज्येष्ठ, कारण त्यांना कसलीही अपेक्षा नसते शिवसेनेकडनं. फक्त बाळासाहेबांची माझी ही शिवसेना कशी पुढे गेली पाहिजे, छत्रपती शिवरायांच्या विचारावर माझी शिवसेना कशी मार्गक्रमण करत राहिली पाहिजे, एवढंच त्यांना दिसत असतं. त्यांचा कायम आदर राहिला पाहिजे. श्रीरामांच्या काही इतिहासाला आठवा, प्रभू श्रीरामांना सुद्धा 14 वर्ष वनवास काढावा लागला होता. देवाचा अवतार ते, पण त्यांना सुद्धा 14 वर्ष वनवास काढावा लागला होता. रावणाने ज्यावेळेस मा सीतेचं हरण केलं त्यावेळेस लगेच दुसऱ्या दिवशी जाऊन मा सीतेला आणू शकले नाहीत ते. ते देवाचा अवतार होते तरी सुद्धा आणू शकले नाही. त्यांना वानर सेना जमवावी लागली होती, सेतुपूल बांधावा लागला होता, श्रीलंकेपर्यंत जावं, लंकेपर्यंत जावं लागलं होतं. खरं तर आज आपण ह्या कलियुगात आहोत, आपल्यालाही तो एक काळ द्यावा लागणार आहे. तोपर्यंत संयम ही फार महत्वाची गोष्ट आहे, लढवय्या बाणा ही फार महत्वाची गोष्ट आहे. संयम आणि लढवय्या बाणा आणि आपल्या नेतृत्वावरचा विश्वास जोपर्यंत तुमच्यामध्ये आहे, या शिवसेनेला मरण नाहीये. शिवसेनेला खरंच सांगतो.
प्रभू श्रीरामांनी यावेळेस मला वाटतं वानर सेना नेली होती, काहीतरी विचार करून नेली असावी, कारण जर सोन्याची ती लंका पाहिली असती, डोळे विस्फारले असते आणि कदाचित अर्धे सैनिक तिकडे न राहावेत म्हणून कदाचित वानर सेना आपले प्रभू श्रीरामांनी नेली असावी. आजच्या काळातल्या या स्वार्थी लोकांनी सुद्धा तेच केलेलं आहे. छत्रपती शिवरायांच्या काळात आज आपण छावा चित्रपट पाहिला असाल, बघा ना, आपल्यांचा घात करणारे आपणच आहोत. आज आपल्या शंभूराजांची अटक कशी झाली हे आपण सर्वांनी पाहिला. तिळतिळ जीव तुटतो ज्यावेळेस त्याचा शेवट, मी आजही छावा चित्रपट पाहिलो नाही, कारण त्याचा शेवट मी पाहूच शकत नाही. कोणी म्हणतात इतिहास न पाहणं म्हणजे इतिहासाला नाकारणं असं होत नाही. नाही पाहायचं आम्हाला आमच्या शंभूराजांचा झालेला तो छळ नाही पाहायचा मला, तो मी पाहूच नाही शकलो तो. पण इतिहास सुद्धा साक्ष आहे, आपल्यांचा घात आपलेच करत आहे. असो, हा काही राजकीय विषय इथे घेण्याची ही जागा नाही, पण विषय जेव्हा छत्रपती शिवरायांचा येतो, त्यांच्या विचारांचा येतो, त्यावेळेस निष्ठेवर मात्र बोलावंच लागणार. रेडकरताई, मी पुन्हा एकदा शेवट करतो या माझ्या दोन शब्दांचा, कारण मी जास्त भावनिक व्हायला लागलोय आता, मी जास्त काही बोलत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी! अरे आवाज कुणाचा?
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत योगी अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी! हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा जय! भवानी! साहेब, सैनिकांचं नाव.